सर, उद्धव ठाकरेंना राम मंदिराच्या निमंत्रणावरून आता राजकारण रंगलेलं दिसतंय. इकडे भाजपच्या नेत्यांकडून अशा चर्चा होत आहेत की उद्धव ठाकरे कोणी व्ही I P नाहीत, त्यांनी राम मंदिरासाठी काय त्यांचं योगदान आहे, अशा आशयाचे आरोप जे आहेत ते केलेले आहेत, त्यांनी टीका केलेली आहे.
बघा, मंदिरात जाणारा हा जो भक्त असतो हा कोणी व्ही I P नसतो. या देशामध्ये फक्त एकच भक्त व्ही I P आहे, त्यांचं नाव नरेंद्र मोदी. तुम्ही त्यांचे पोस्टर पाहिले असतील राम मंदिराच्या निमित्तानं.
संजय राऊत बोलताय. हो हो, तोच तोच प्रश्न चालू आहे.
प्रभू श्रीरामांना च बोट धरून ते राम मंदिरात नेतायत, बरं का. प्रभू श्रीरामांना असं बोट धरून हे विष्णूचे अवतार तेरावे, हे विष्णूचे अवतार तेरावे प्रभू श्रीरामांना घेऊन मंदिरात चालले आहेत, अशा प्रकारचे पोस्टर भारतीय जनता पक्षाने छापला. हा निर्लज्जपणा आहे. हा, ते प्रधानमंत्री आहेत, ते भाजपचे नेते आहेत, पण हे जे आहे हे कोट्यावधी रामभक्तांच्या भावना दुखावणारं हे पोस्टर आहे. ह्याच्यावर आधी बोला आपण. कोण व्ही I P, कोण सामान्य भक्त, ह्याच्यामध्ये हा वाद नाही. आम्ही सगळे सामान्य भक्त आहोत, म्हणून आम्ही अयोध्येच्या लढ्यामध्ये उतरलो. तेव्हा आजचे व्ही I P कुठे होते? तेव्हा आजचे व्ही I P जे आहेत हे ढुंगणाला पाय लावून पळून गेले होते, अशा काखावर करून आमचा काय संबंध नाही अयोध्या लढ्याशी, बाबरी आम्ही पाडली नाही, अशा काखावर करून धावत होते. तेव्हा माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी गर्जना केली, होय ते शिवसैनिक असतील तर मला त्यांचा अभिमान आहे. बाबरी पाडल्याचं खापर ज्या भारतीय जनता पक्षानं घाबरून डरपोकपणानं शिवसेनेवर फोडलं आणि ती जबाबदारी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी घेतली, बरं का, तेव्हाच कळलं हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये व्ही I P कोण आणि ढोंगी कोण. हे आता यांना कंठ फुटलेले आहे. उद्धव ठाकरे यांना कोणी निमंत्रण देण्याची गरज नाही आम्हाला. तुमच्या आधीपासून आम्ही अयोध्येत आहोत. आता अशोक सिंघलजी नाही आहेत विश्व हिंदू परिषदेचे, त्यांना विचारा अशोक सिंघलजी यांच्या मातोश्रीवर कशा बैठका होत होत्या राम मंदिराच्या लढ्यासंदर्भात, तेव्हा भारतीय जनता पक्ष कुठेच नव्हता. तेव्हा आज जे बोलतायत त्यांना बोलू द्या. आज त्यांना जो राजकीय इव्हेंट करायचा तो करू द्या. विष्णूचे तेरावे अवतार जे भाजपने घोषित केले आहेत ते प्रभू श्रीरामाला हात धरून मंदिरात नेतायत. हा, हे हिंदुत्व तुमचं.
आम्ही आहोत ना सगळे, आम्ही जाऊ ना अयोध्येत, आम्ही गेलो. दोन हजार चोवीस नंतर कोणाचं हिंदुत्व आहे हे कळेल.
देवेंद्र फडणवीस म्हणतायत तुमच्या छाताडावर बसून राम मंदिर बनवले आहे, हिंमत
तो ये सवाल हिंदी में,
तुमची छाती आधी मोजा.
असेल तर बावीस तारखेला या, हिंमत असेल तर बावीस तारखेला या.
आ अरे सोडा हो, तुम्ही कसले आव्हानं देताय?
सर, इसी सवाल को हिंदी में।
हे डरपोक हे डरपोक सगळे बाबरीचे घुमट कोसळतात पळून जाणार लोक आम्हाला कसले चॅलेंज करतात? बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, बरं का, ढुंगणाला पाय लावून. I repeat, बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, ज्यांना घाम फुटला आणि जे म्हणू लागले हे आमचं काम नाही, हे आमचं कृत्य नाही, बरं का, आम्हाला माफ करा. हं? तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी, तेव्हा तुमची हिंमत कुठे गेली होती? तेव्हा तुमची ती छाताडं कुठे गेली होती? तेव्हा ती किती इंचाची होती आम्हाला माहीत नाही. तेव्हाची छाताडं तुमची आता फुगली असतील सत्तेमुळे. सत्तेमुळे आता छप्पन इंच, अठ्ठावन्न इंच, साठ इंच आता झाली असती. पण तेव्हा तुमची छाताडं कुठे होती? जेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी घेतली त्या संपूर्ण लढ्याची, तेव्हा हीच छाताडं होती ना पिचलेली. तेव्हा तुमची मनगट सुद्धा पिचली होती आणि छाती सुद्धा पिचली होती. आम्हाला शिकवू नका हिंदुत्व, हा सत्तेचा माज आम्हाला दाखवू नका. प्रभू श्रीरामांचा आम्ही भक्त आहोत. आम्ही कोणत्याही स्वार्थाशिवाय हा लढा लढ्यामध्ये शिवसेना उतरली होती. बाळासाहेब ठाकरेंसह संपूर्ण शिवसेना त्या सहभागी होती. आणि ज्यांनी पलायन केलं मैदानातून, ज्यांनी पलायन केलं हिंदुत्वाच्या मैदानातून, त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही.
सर, काल मुंबईवरून पुन्हा एकदा वक्तव्य केलं आहे.
सर
और क्या है
सर शिवसेनेसोबत जर मविआचं बिल असेल तर आम्ही चोवीस चोवीस जागा लढू असं प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं.
बघा, एखाद्या विषयावर आपण बोललो आहोत, त्यात परत परत तुम्ही त्या विषयात काल बोललो ना. बघा, प्रकाश आंबेडकरजी, म्हणजे ज्यांना आम्ही बाळासाहेब आंबेडकर म्हणतो, बाळासाहेब म्हणतो, बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. सध्या ते नागपूरला आहेत, त्यांची एक कार्यकारिणीचं एक तिथे बैठक सुरू आहे दोन दिवस. नक्कीच अशा प्रकारचं एक प्रपोजल हे पूर्वी बाळासाहेब आंबेडकरांनी उद्धव ठाकरे यांना पाठवलं आहे की जर महाविकास आघाडीची युती होणार नसेल, म्हणजे एकत्र येणार नसेल, तर आपण चोवीस चोवीस जागा लढवू, हे सुरुवातीचं त्यांचं प्रपोजल आहे. पण आम्ही त्यानंतर त्यांच्याशी जी चर्चा झाली वारंवार, त्यात हे पण स्पष्ट झालं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी एकत्र आहे आणि राहील, आणि आम्ही एकत्र निवडणुका लढू आणि वंचित बहुजन आघाडीला आम्ही सन्मानानं आम्ही अत्यंत सन्मानानं या आघाडीत सामील करून घेऊ असं आमचं त्यांना प्रपोजल आहे.
सकारात्मक चर्चा झाली आहे तरी देखील त्यांच्याकडनं अशी वक्तव्य होत आहेत.
नक्कीच. बघा, येऊ द्या, आघाडीमध्ये अशा प्रकारे चर्चा होत असतात शेवटपर्यंत. शेवटी आजच प्रकाश आंबेडकरांचं म्हणजे बाळासाहेबांचं एक वक्तव्य आहे, मोदींचा पराभव झाला नाही तर सगळ्यांना तिहार जेलमध्ये जाऊन बसावं लागेल. ह्या त्यांच्या भावना आहेत आणि त्या तीव्र आहेत आणि <clears throat> सगळ्यांनी एकत्र यावं ही बाळासाहेब आंबेडकरांची भावना आहे. आणि हुकुमशाहीचा पराभव करण्याची जबाबदारी लोकशाही मार्गानं <clears throat> ही बाळासाहेब आंबेडकर म्हणून म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाची ही सगळ्यात जास्त आहे. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्यभर आजन्म त्यांचे ऋणी आहोत की त्यांनी या देशाला संविधान दिलेलं आहे, ते महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि अशा बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा प्रकाश आंबेडकरजी सांगतात. त्याच्यामुळे लोकशाही आणि संविधान वाचवण्याची सगळ्यात जास्त जबाबदारी ही माननीय प्रकाश आंबेडकर यांची आहे. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत.
सर, जपान युनिव्हर्सिटीकडनं देवेंद्र फडणवीस डॉक्टरेट दिली जाणार आहे विविध कामासंदर्भात.
मुंबई
काय वाटतं, आता मुख्यमंत्री देखील विविध कामासंदर्भात आणि त्यांच्या आणि यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे का डॉक्टरेटसाठी?
बघा, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत तेही डॉक्टर झालेले आहेत अशा पद्धतीनं, पण देवेंद्र फडणवीस हे डॉक्टरकीसाठी अधिक योग्य आहे. उद्या अजित पवारांना डॉक्टरकी दिली जाईल, मग हसन मुश्रीफ यांना कोणीतरी डॉक्टर करेल, मग भावना गवळींना डॉक्टर केलं जाईल, मग प्रफुल्ल पटेल यांनाही डॉक्टर केलं जाईल, बरोबर ना? अशा तऱ्हेने मग हे डॉक्टर मंत्रिमंडळ कॅबिनेट होऊन जाईल. देवेंद्र फडणवीस हे योग्य व्यक्ती आहे ज्यांना डॉक्टरेट मिळाला पाहिजे. पण मी म्हणतो सध्या अशा प्रकारे डॉक्टरेट देण्याची जी एक स्पर्धा लागली आहे त्याच्यामध्ये हसन उद्या डॉक्टर हसन मुश्रीफ होतील, अन्य होतील. आम्हाला दिले तर आम्ही नाही म्हणू, आम्ही योग्य त्या पदासाठी लायक नाही आहोत, आम्ही आहोत ते बरे आहोत.
मुंबई भाजपची आहे, मुंबई फडणवीसांची आहे, मुंबई मोदींची आहे असं वक्तव्य केलं जातं.
सर, बीजेपी ने कहा है सर बीजेपी ने कहा है कि उद्धव ठाकरे का क्या योगदान है राम मंदिर को लेकर, इस बारे में क्या कहेंगे?
आपका क्या योगदान है बताइए. जो ये सवाल पूछ रहा है कि उद्धव ठाकरे जी का क्या योगदान, उद्धव ठाकरे जी यानी शिवसेना, ये सवाल शिवसेना को मानता हूं मैं. जो लोग ये सवाल पूछ रहे हैं <coughs> मैं उनको याद दिलाना चाहता हूं योगदान के बारे में. जब ये अयोध्या का आंदोलन चल रहा था और निर्णायक घड़ी आ गई, बाबरी हमारे सामने टूट गई, तो जो लोग जो लोग अपने आप को आज योद्धा मानते हैं, वहां से कैसे भाग गए और ये हमने काम नहीं किया, ये हमारा काम नहीं है, ऐसे डर के मारे छाती पीट रहे थे. उस वक्त बाला साहेब ठाकरे शिवसेना प्रमुख सामने आए और कहा, यस, अगर ये हमारे शिवसैनिकों ने किया है, ये भाजपा का कहना है, तो मुझे गर्व है ऐसे शिवसैनिकों के ऊपर जिसने ये काम किया है राम मंदिर के लिए. और ये भागने वाले लोग आज हमें योगदान के बारे में पूछ रहे हैं. आपका योगदान क्या बताइए, आपका योगदान क्या है? हा? आप तो वहां मैदान छोड़कर भाग गए थे, आप भगोड़े हैं इस हिंदुत्व के मैदान से, मैदान के आप भगोड़े हैं. आप हमसे सवाल मत पूछिए. अयोध्या के लड़ाई में अगर योगदान रहा है वो लाल कृष्ण आडवाणी जी, जिसने रथ यात्रा निकाली, और दूसरे हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे, अशोक सिंघल जी विश्व हिंदू परिषद के उस वक्त के प्रमुख, श्रीचंद दीक्षित जी, विनय कटियार जी, उमा भारती जी, साध्वी ऋतंभरा जी. आप कहाँ थे? ये लोग कहाँ थे? Thank you.
Sir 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 आप सर
Sir, Fadnavis ने कहा है कि मोदी की हवा है. मोदी, फडणवीस ने कहा है कि फिलहाल मोदी की हवा है.
आ?
सर आपसे जानना चाहेंगे, अब रूलिंग गवर्नमेंट ये कह रहा है कि इंडिया ब्लॉक के पास पीएम का चेहरा नहीं है और वो खुद में डिवाइडेड है. सीनियर पवार ने भी ये कहा है कि इंडिया ब्लॉक को जरूरत नहीं है पीएम का फेस दिखाने की. सर
ये हम भी ये कहते हैं कि कोई ज़रूरत नहीं है. हमारी लड़ाई जो है वो, वो डिक्टेटरशिप यानी तानाशाही के खिलाफ है, हिटलरशाही के खिलाफ है. और हमारे पास एक से ज़्यादा चॉइस है प्राइम मिनिस्टर के लिए. बीजेपी के पास तो एक ही घिसा पिटा चेहरा है दस साल से, पंद्रह साल से, और क्या है? लोगों को चॉइस तो होना चाहिए ना. ये भी बन सकते हैं, ये भी बन सकते हैं, ये भी बन सकते हैं, राहुल गांधी बन सकते हैं, प्रियंका जी बन सकते हैं, उद्धव ठाकरे बन सकते हैं, या खड़गे साहब बन सकते हैं. इतने चेहरे हैं ना, उसमें से एक चेहरा आ जाएगा.
जी सर, धांकर
सर, लोकसभा.
सर समा सर.
सर, जयदीप धांकर के इंसल्ट के ऊपर अभी तक राहुल गांधी ने चुप्पी साध रखी है, ये किस तरीके से?
नहीं, पूरे देश ने चुप्पी साधी है. राहुल जी का नाम आप क्यों लेते हो? देखो, ये देश जो है ये कला संस्कृति को बहुत सबसे बहुत पहले से क्या बोलते हैं, सपोर्ट करता है. कोई अच्छा कलाकार है, कोई अच्छा कला पेश करता है. जगदीप धनखड़ जी देश के उपराष्ट्रपति है. मैं मानता हूं कि उनके पद का सम्मान और गरिमा रहनी चाहिए. लेकिन अगर कोई कलाकार, अभी बड़े बड़े नेताओं की मिमिक्री होती है, व्यंग किया जाता है, साहित्य में किया जाता है, सिनेमा के पर्दे पर किया जाता है, तो ये लाइटली लेना चाहिए.
सर, डॉक्टरेट के बारे में क्या कहोगे?
सर.